हा प्रश्न आणि याचं उत्तर आपण वाचलं असेल अध्यक्ष महाराज. याच्यामध्ये तिसरा आणि चौथा माननीय गृहमंत्री, माननीय मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री,
माझ्यावर बोला, माझ्याकडे बघून बोला.
हा तुमच्याकडेच बघून बोलतोय मुख्यमंत्री.
माझ्या माध्यमातून मी त्यांना सांगेन, तुम्ही माझ्याकडे बोला.
तुम्ही प्रश्न क्रमांक तीन आणि चारचं उत्तर आपण बघा. हा लागू नाही हा शब्द काय नवीन आला का श्रीराम लागू? बघा अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक तीन आणि चार मध्ये लागू नाही, लागू नाही, का नाही लागू? आम्हाला कळलं पाहिजे ना का लागू नाही. आपण वाचलं असेल अध्यक्ष महाराज उत्तर. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये या पद्धतीची गुन्हेगारी सातत्यानं वाढत आहे. दर अधिवेशनामध्ये हा प्रश्न या पद्धतीचा अनेक विविध कंपन्यांच्या नावाने येतो आहे. या कंपन्या स्थापित करून अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये गावातल्या लोकांना लुटण्याचं काम अशा कंपन्यांच्या माध्यमातून, या फ्रॉड कंपन्यांच्या माध्यमातून होते आहे. अध्यक्ष महाराज, हे सगळं चालत असताना आम्ही कायदा करतोय, कायदा आम्ही त्यांना सोडणार नाही वगैरे वगैरे मोठे मोठे आश्वासन आपल्याला या सभागृहात मिळतात. अध्यक्ष महाराज, मला या प्रश्नाच्या माध्यमातून एवढंच तुमच्या माध्यमातून सरकारला प्रश्न करायचा अध्यक्ष महाराज, की महाराष्ट्रामध्ये अशा चिटफंड ज्या कंपन्या आहेत या कंपन्याला कधी ब्रेक लागणार की नाही? हे सरकार अकार्यक्षम आहे अध्यक्ष महाराज, त्याच्यामुळे या पद्धतीच्या घटना होतात का या महाराष्ट्रामध्ये? हा प्रश्न माझा या अध्यक्ष महाराज. नुसता एक या ही जी कंपनी आहे अध्यक्ष महाराज, सिस्का एलडी एलईडी कंपनी, अशा अनेक कंपन्या महाराष्ट्रामध्ये विविध नावानी आहेत अध्यक्ष महाराज. तुमच्या मुंबई शहरात अध्यक्ष महाराज, तुमच्या मतदारसंघात अध्यक्ष महाराज लुटलं जातं अध्यक्ष महाराज. गृहमंत्र्यांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याच्यावरचं नेमकं काय सोल्युशन आहे आणि सरकार त्याच्यामध्ये काय भूमिका घेणार आहे आणि हे लागू नाही लागू नाही हा काय उत्तराचं नवीन पद्धत आणली आहे त्याच्याबद्दलचं आम्हाला स्पष्टीकरण द्यावं.
अध्यक्ष महोदय, नानाभाऊ काल दिल्लीला होते, त्याच्यामुळे याचा नीट अभ्यास त्यांचा झाला नाही. प्रश्नात जरी सिस्का एलईडी आणि ती दुसरी कंपनी याचा उल्लेख असला तरी प्रत्यक्ष घटनेत त्यांचा दोघांचा काही संबंधच नाहीये. ही दोन लोकांची एकाने दुसऱ्याला फसवल्याची फक्त तक्रार आहे आणि त्या तक्रारीमध्ये आत्ताची परिस्थिती अशी आहे की त्याच्यावर कारवाई तर आपण केलीच आहे, पण त्यांनी यांचे पैसे परत देण्याचं कबूल केलेलं आहे. यांनी आता मला तक्रार पुढे जायची नाही असंही सांगितलेलं आहे. तथापि आता एकदा आपण एफ आय आर नोंदवला की आपण आपली कारवाई पूर्ण करतो, तिथपुरतंच ही मर्यादित आहे. बाकी हे अनेक वेळा काय होतं की पेपरमध्ये एखादी बातमी येते, त्या बातमीच्या आधारावर प्रश्न तयार होतात. तसं सिस्का एलईडीचा याच्यात काही संबंध नाही. तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती त्यांनी मी माजी संचालक होतो असं सांगून त्या ठिकाणी केलेलं हे कांड आहे, एवढंच मला आपल्याला नमूद करायचं आहे.
मी अध्यक्ष महाराज, माझा माननीय मुख्यमंत्री उत्तर देण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, आमचे मित्र आहेत अध्यक्ष महाराज, त्याला काही म्हणजे कुठली शंकाच नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, माझा स्पेस
एक्सपर्ट आहेत म्हणून सदैव त्यांनी उत्तर द्यायच्या भूमिकेतच राहावं का?
नाही नाही, माझा प्रश्न याच्यामध्ये आहे अध्यक्ष महाराज की महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या चिटफंड कंपन्या, त्याला ब्रेक नाही लागलाय. अध्यक्ष, तुम्ही या सभागृहात सांगितलं होतं की आम्ही यांच्यावर सगळ्यावर बॅन आणू. पोलिसांना लुटलं. आमच्या इथं एक बोरा कंपनी आली होती, त्या बोरा कंपनीमध्ये पैसे पोलिसांनी गुंतवले. अध्यक्ष महाराज, या पद्धतीच्या चिटफंड कंपन्या ज्या महाराष्ट्रामध्ये चालतात आहेत, हे ठीक आहे, आपसातला यांचा वाद होता, आपसातला त्यांच्या देवाणघेवाणमध्ये झालेला इश्यू आहे, पण मूळ प्रश्न आहे की चिटफंडच आहे अध्यक्ष महाराज, आणि हे लागू नाही लागू नाहीचं उत्तर ते देत नाही.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, जे लागू नाही त्याला लागू करता येत नाही, ते लागूच नाही. त्याच्यामुळे लागू कसं करायचं हे मला त्यांनी समजावून सांगावं. पण चिटफंड फंड चिटफंड कंपनीचं जे नानाभाऊंनी सांगितलेलं आहे तो अतिशय स्वतंत्र प्रश्न आहे. तो त्यांनी स्पेसिफिक कुठल्या कंपन्यांच्या संदर्भात विचारला तर त्याची पूर्ण माहिती नानाभाऊंना त्या ठिकाणी देण्यात येईल.